नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस लिलाव या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे भद्रावती चंद्रपूर येथे अवकालेले अठराशे सहा क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, जास्तीचा दर मिळालेला आठ हजार सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर येथे अवकालेले दोन हजार चारशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले चारशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पासष्ट पन्नास साठ रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे अवकालेले नऊशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले नऊशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले एक हजार चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे अवकालेले चारशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंदी सेलू येथे अवकालेले अकराशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जाते.